नमस्कार दादा. नमस्कार दादा म्हणलं. नमस्कार. द्या माहिती थोडी, काय म्हणता, कितीला विकायचं, कसं विकायचं, कितीला विकायचं सांगा.
पन्नासला द्यायची दोन्ही. पाचाने मावळ.
द्यायचं घ्यायचं सांगा जरा.
दे घ्यायचं सांगितले, साठ नाही सांगितले.
चालतंय, नाव नंबर सांगा की आपला.
ना पाचाने मावळ, शिवाजी येवले, शहाण्णव झिरो बेचाळीस शेहेचाळीस एकशे एकोणऐंशी.
शेतकरी आहेत का व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
किती आहेत जनावर आहे टोटल आपल्याकडे?
दहा बारा आहेत घरी.
ते, अं, कसं काय विकायला काढलं मग?
काढली, वेळ आली विकाया काढली, पैशाची गरज होती.
हा हा, चालतंय, आम्ही शुभेच्छा देतो तुम्हाला. तुम्हाला विकायची वेळ नाही यायला पाहिजे, खरेदी करा, आणखी चांगला गोटा वाढवा तुमचा.
चालतंय चालतंय.
त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला शुभेच्छा करतो. Thank you. Phone आला तर रिस्पॉन्स करा.
हा हा.